की याला सीड ट्रीटमेंट केली तर याची क्वालिटी बघा आणि हे सीड ट्रीटमेंट केलेलं नाही याची क्वालिटी बघा. दोन्हींची क्वालिटी समोरासमोर तर इथं बघायला मिळेल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दीपक वैष्णव घरडा केमिकलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. 2025-26 साली सर्वाधिक पाऊस पडतोय. सोयाबीन काढून झाली प्रत्येक शेतकऱ्याची आणि प्रत्येक शेतकरी आता हरभरा लागवडीसाठी प्रत्येकजण तयार झालेला आहे. पण मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असताना शेतकऱ्यांना सर्वात मोठा यावेळेस जर का प्रॉब्लेम कोणता येत असेल तर त्यांचा हरभरा मरणार व कमीत कमी जर्मिनेशन होईल याची सर्व शेतकऱ्यांना भीती आहे. त्याकरताच घरडा केमिकलनं यावर्षी एक प्रयोग केलेला आहे. त्यांनी एक नवीन बुरशीनाशक लॉन्चिंग केली व त्याची सीड ट्रीटमेंट हरभरा असो किंवा गहू असो अशी दोन चार पिकावरती करून बघितली व शेतकऱ्याला त्याच्यापासून काय बेनिफिट होईल व काय फायदे शेतकऱ्यांना होतील हेच आपण इथं लाईव्ह बघणार आहे. त्याकरता आम्ही काही हरभऱ्याच्या प्लॉटला टिप्सी सीड ट्रीटमेंट केली होती व काही हरभऱ्याला विदाऊट सीड ट्रीटमेंटचा आपण इथं ट्रायल घेतली होती. तर त्यामध्ये आपल्याला काय बदल दिसून आले हे आपण आता लाईव्ह इथं बघणार आहे. हरभऱ्यावर सुद्धा बघणार आहे आणि गव्हावर सुद्धा बघणार आहे. अतिशय सुंदर रिझल्ट आले, डोळ्यावर विश्वास बसणार नाही एवढे सुंदर रिझल्ट इथं बघायला आले. तर चला आपण बघू आता. तर आपण इथं बघू शकतो, हे इथं जर का तुम्ही बघितलं तर असं वाटेल जो डॉलर हरभरा येतो त्याचे जसे मोठाले पानं असतात असं वाटेल की इथे डॉलर हरभरा लावला आहे. आणि या ठिकाणी जर का तुम्ही बघितलं तर असं वाटेल की जो आपला साधा हरभरा असतो आपण गावरान तो लावला आहे, असा इथं डिफरन्स दिसतोय. पण हा डिफरन्स असा नसून आपण ह्या हरभऱ्याला जो घरडा केमिकलचा टिप्सी नामक जो प्रोडक्ट आहे ज्यामध्ये बुरशीनाशक आणि कीटकनाशक दोन्ही एकत्र आहे, त्याच्यामध्ये जर का सांगायचं गेलं तर ॲझॉक्झोस्ट्रॉबिन आणि दुसरा प्रोडक्ट म्हणजे फेप्रॉनिल असं दोन्हीचं कॉम्बिनेशन या प्रोडक्टमध्ये एकत्र केलेलं आहे व त्याच प्रोडक्टची आपण या हरभऱ्याला व इथं गहूसुद्धा आहे, या गव्हाला सुद्धा सीड ट्रीटमेंट केली होती. तर त्याचेच हे रिझल्ट आहे. हा डॉलर हरभरा नाही आहे किंवा आपण जो तो मोठा चणा म्हणतो तो नाही आहे, तर हा साधाच हरभरा आहे. पण याला आपण सीड ट्रीटमेंट केल्यामुळं याच्या पानाची साईज रुंदावली, याची खोडाची साईज जी आहे ती सुद्धा टपोरी दिसते, झाडाच्या हाईटमध्ये फरक जाणवतोय. आणि याचे जर का तुम्ही मुळ्या बघितल्या तर मुळ्यांची सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची वाढ झाली. आणि तेच जर का इकडे जर का तुम्ही बघितलं तर इथं जवळून दाखवा, असं जवळून जर का बघितलं तर इथं बघू शकता तुम्ही कसल्याही प्रकारची मर इथं तुम्हाला दिसत नाही. प्रत्येक ट्रेमध्ये जो दाणा टाकलेला आहे एकूण एक दाणा इथं उगून आलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता, इथं सर्व ठिकाणी बघा, हा जो एवढा लॉट आहे या सर्व लॉटवरती टिप्सी नामक जो प्रोडक्ट आहे त्याची आपण सीड ट्रीटमेंट केली होती. आणि जर का ह्या साईडला बघितले तर इथं आपण सीड ट्रीटमेंट केली नव्हती. इथं तुम्ही बघा मोठ्या प्रमाणात तुम्हाला मर दिसती, म्हणजे कसल्याही प्रकारचा हरभरा इथं उगून आला नाही. याची जर का क्वालिटी बघितली किंवा याचे पानं जर का तुम्ही बघितले तर अतिशय छोटे छोटे पानं आहेत, याची हाईटसुद्धा कमी आहे, पाहिजे तसा फुटवासुद्धा नाही आहे. तर हे तुम्हाला इथं लाईव्ह इथं बघायला भेटते की याला सीड ट्रीटमेंट केली तर याची क्वालिटी बघा आणि हे सीड ट्रीटमेंट केलेलं नाही याची क्वालिटी बघा. दोन्हींची क्वालिटी समोरासमोर तर इथं बघायला मिळते. तर आपण बघू की दोन्ही हरभरे सारखेच आहे का. तर आपण ट्रीटमेंट करताना याची फोटोग्राफ्स आणि व्हिडिओसुद्धा काढलेले होते. तर तुम्ही इथं आता जर का बघितलं आणि याला जर का फोडलं तर तुम्ही इथं बघू शकता की हा साधा हरभरा आहे आणि इथं जरी याला फोडलं तर इथं इथून बघू शकता, इथं तुम्हाला जारव्याचा सुद्धा फरक जाणवेल की याचा जारवा बघा किती झाला आणि याचा जारवा बघा किती झाला आहे. हे आपण सीड ट्रीटमेंट केलेला प्रोडक्ट आहे. तुम्ही म्हणसाल की हा पांढरा दाणा दिसतोय, हा काबली दाणा आहे का? तर नाही, याचं हे टक्कर पडून गेलं आहे. हे बघा, हा लाल चणा आहे, तर ह्या लाल चणाचं बघा झाडसुद्धा किती स्ट्रॉंग आहे. याच्या मुळ्यांचा जारवासुद्धा बघा तुम्ही, किती मोठ्या प्रमाणात मुळ्यांचा जारवा झाला आहे. आणि हे ट्रीटमेंट न केलेलं झाड आहे, याची तुम्ही हाईटही बघू शकता. समोरासमोर जर का झाड ठेवलं त्याची हाईटसुद्धा कमी आहे, याच्या पानाला ग्रीनरीसुद्धा कमी आहे, याच्या पानाचा आकारसुद्धा कमी आहे आणि याचा जे रूट डेव्हलपमेंट आहे ही रूट डेव्हलपमेंटसुद्धा कमी आहे. याची तुम्ही रूट डेव्हलपमेंट आणि जारवा बघा किती आहे. दोन्ही साधा लाल हरभरा आहे. इथं तुम्हाला जागेवरती फरक दिसून येतोय. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात हा फरक प्रत्यक्ष आपल्याला प्लॉटवरती दिसतोय. जेव्हा तुम्ही प्लॉटवरती हरभरा लावणार तर हे सीड ट्रीटमेंट केलेलं झाड आहे आणि हे विदाऊट सीड ट्रीटमेंटचं झाड आहे. तर एवढा मोठा फरक इथं जाणून येतोय. तर इथं आपण लाईव्ह बघू शकता. आणि याचा मुळ्यांचा जर जारवा बघायचा असेल तर इथं बघू शकता, हे ट्रीटमेंट केलेलं नाही आहे, हिच्यावरती टिप्सी ट्रीटमेंट केलं नाही तर याचा मुळ्यांचा जारवा बघू शकता. फक्त थोड्याफार प्रमाणात ट्रेमधून बाहेर मुळे आलेले आहेत. आणि हेच जर का आपण आता हे सीड ट्रीटमेंट केलेले ट्रे जर का ह्या प्रत्येक ट्रेची जर का तुम्ही जारवा बघितली तर हे बघा, हा ट्रे असा बाजूला केल्यानंतर पूर्ण ट्रे फोडून बऱ्यापैकी एक एक बोट अंतर ही मुळी जमिनीपर्यंत गेलेली आहे किंवा ट्रेच्या बाहेर आलेली आहे. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात बदल हा फक्त सीड ट्रीटमेंटचा आपल्याला इथं दिसून येत आहे. तर तुम्ही नक्कीच हरभरा जर का पेरायचा असेल तर नक्कीच टिप्सी नामक जो प्रोडक्ट आहे तो आपल्या हरभऱ्याला सीड ट्रीटमेंट करू शकता. अतिशय चांगले रिझल्ट आहे, डोळ्यावर विश्वास बसत नाही एवढ्या चांगल्या प्रकारचे रिझल्ट इथं आम्हाला दिसून आले. हे फक्त हरभऱ्यावरच नाही तर आपण याची ट्रायल गव्हावर सुद्धा घेतलेली आहे. तर तुम्ही इथं गहू सुद्धा बघू शकता. तर आपण इथं गव्हावर बघू शकता, अतिशय चांगल्या प्रकारचे गव्हावर सुद्धा रिझल्ट आले. तुम्ही इथं गव्हाची हाईट बघा, हे गव्हाचं पान बघा. आता एक आपण एक गव्हाचं पान तोडलं, हे फक्त एक पान आहे या गव्हाचं, की एवढ्या लंब्या हे पूर्ण हात झाकल एवढ्या गव्हाचं मोठं पान झालेलं आहे. आणि जर का तुम्ही जिथं ट्रीटमेंट केलेलं नाही तो जर गहू बघायचा गेला तर त्यांचं पूर्ण झाड जरी उपटलं तरी या पानाची बरोबरी करू शकत नाही. पूर्ण झाड जरी उपटलं तरी या पानाची बरोबरी करू शकत नाही. एवढ्या कमी प्रमाणात त्याची वाढसुद्धा आहे. झाड एकदम कमजोर आहे. आणि जिथं सीड ट्रीटमेंट केलेलं आहे तिथं तुम्ही जर का बघितलं, एखादं झाड जरी उपटून बघितलं तर हे झाडाला मजबूती बघा किती आहे, याचा जारवा बघा किती आहे. हे बघा, आता हे या ट्रेमधलं कोणते जरी झाड उपटलं तुम्ही तर याचा जारवा बघा आणि याचा जारवा बघा, किती मोठ्या प्रमाणात तुम्हाला बदल दिसतो. हे बघा, फक्त सिंगल रूट आहे याला, सिंगल रूटचा जारवा, ते पण दोन झाडं आहे म्हणून आहे. हे जर का याचं एक झाड काढून टाकलं तर फक्त तुम्ही हे बघा, हे विदाऊट ट्रीटमेंटचं आहे आणि हे ट्रीटमेंट केलेल्याचा जारवा बघा. मोठ्या प्रमाणात जारवासुद्धा होतो, म्हणजे मुळ्यांची सुद्धा वाढ होती, झाडाची सुद्धा वाढ होती, तुमचं पानसुद्धा मजबूत बनलं जातं, पूर्ण झाडाला ग्रीनरी येते, अतिशय चांगल्या प्रकारचं झाड डेव्हलप होतं. आणि जिथं ट्रीटमेंट केलेलं नाही तिथं तुम्ही झाड बघू शकता, अतिशय कुमकत राहतं, पानाची साईज होत नाही, झाड वाढत नाही आणि मुळ्यांचा जारवासुद्धा हा कमी राहतो. एवढ्या चांगल्या प्रकारचा रिझल्ट या टिप्सीचा आपल्याला प्रत्येक पिकावर दिसून येतो. हे झालं आता गव्हाबद्दल. आणि हरभऱ्याचं जर बघायचं झालं तर हरभरा तुम्ही इथं बघितलाच, हरभऱ्याची हाईट बघा किती आहे. आपण इकडे एक झाड घेतलं होतं, उपटलं होतं, हे बघा हे. आणि इथलं एक झाड घेऊ, हे ट्रीटमेंट आणि विदाऊट ट्रीटमेंटचा फरक तुम्हाला जागीच जाणून येतोय. इथे मुळ्यांचा जारवा सुद्धा बघून घ्या आणि इथला जारवा बघून घ्या. तेच गव्हात बघून घेऊ आपण, इथं समोरासमोर ठेवू. हे बघा, चारी झाडं, ट्रीटमेंट न केलेलं, ट्रीटमेंट केलेलं, ट्रीटमेंट न केलेलं, ट्रीटमेंट केलेलं, एवढ्या मोठ्या प्रमाणात बदल हा आपल्याला मुळीपासून, झाडाच्या खोडापासून, झाडाच्या पानापासून, हाईटपासून प्रत्येक गोष्टीत तुम्हाला हा बदल दिसून येतोय. अशा प्रकारे टिप्सी नामक प्रोडक्टचा अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला प्रत्येक पिकावर येतोय. त्याच्यामुळे आपण बिनधास्त प्रकारे आपल्या सीड ट्रीटमेंटसाठी टिप्सी हा प्रोडक्ट यूज करू शकतो. टिप्सीचा डोस जर का सांगायचं गेलं तर एकरी तुम्ही 100 ml आपल्या बियाण्याला लावायचं आहे आणि नंतरच त्याची पेरणी करायची आहे. मग तुमचा गहू असो, कांदा असो, हरभरा असो, कोणतंही पीक असलं तर तुम्ही त्याला सीड ट्रीटमेंट करू शकता. शेतकऱ्याचे अनुभव अतिशय सुंदर आले, त्याच्यामुळे आम्ही स्वतः ट्रायल घेऊन बघितली की याचे रिझल्ट कसे येतात. तर अतिशय सुंदर प्रकारचे रिझल्ट प्रत्येक ठिकाणी जाणून आले. त्याकरताच आम्ही हा व्हिडिओ बनवला व प्रत्येक शेतकऱ्याला याचा फायदा होईल याकरता हा व्हिडिओ बनवून आम्ही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ जर का आवडला असेल, रिझल्ट जर का तुम्हाला डोळ्यानं चांगले शो झाले असतील तर नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. म्हणजे त्यांचा यावर्षी हरभरा मारणार नाही व त्यांची चांगली सीड ट्रीटमेंट होऊन त्यांचं उत्पन्नात नक्कीच वाढ होईल व त्यांचा हरभरा चांगल्या प्रकारे उगून येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन आणि चांगल्या प्रकारचे प्रोडक्ट घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येणार आहे व लाईव्ह त्याचे रिझल्ट काय प्लॉटवरती येतात हे सुद्धा आम्ही तुम्हाला शो करणार आहे. त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.